आमचे रामभाऊ सातपुते, रामभाऊ हा लढणारा आहे, रडणारा नाही आहे, हा लढणारा आहे. आणि रामभाऊचं नेतृत्व हे गरिबीतनं तयार झालंय, हे नेतृत्व संघर्षातनं तयार झालंय. सोन्याचा चमचा घेऊन पैदा झालेला राम सातपुते नाही. गरीबाच्या घरी पैदा होऊन जनसामान्याची सेवा करण्याकरता रामभाऊ मैदानात उतरला आहे. आज काही लोक त्याचा अपमान करण्याचा प्रयत्न करतात. त्यांना मी सांगू इच्छितो, अरे तुमच्याकडे पैसा असेल, सत्ता असेल, अमाप संपत्ती तुमच्याकडे असेल, रामभाऊनी पैसा नाही कमवला, पण रामभाऊने लोकांचं प्रेम कमवलं आहे. आणि निवडणुकीत पैसा नाही, जनतेचं प्रेम या ठिकाणी कामी येतं. आणि म्हणून मला विश्वास आहे, आज जे नेते सगळे या मंचावर आहेत, या नेत्यांनी पूर्ण ताकद लावली तर या दोन्ही जागा प्रचंड मताने निवडून येणार आहेत. पण खऱ्या अर्थानं तुमचा आशीर्वाद हवा आहे, तुमचा आशीर्वाद हवा आहे. मी तुम्हाला पुन्हा विनंती करतो, तुम्हाला देशाचा प्रधानमंत्री कोण हवाय? कोण हवाय? कोण हवाय? कोण हवाय? कोण हवाय? मग तुम्ही मतदानाला जेव्हा जाल, कमळाचं बटन दाबा. कमळाचं बटन दाबलं की वोट मोदीजींना आणि शॉट तिकडे लागणार आहे. त्यामुळे मोदीजींना मत देण्याकरता आपण सर्वांनी या ठिकाणी सज्ज व्हावं एवढीच विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो.